नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती 22.8 प्लेस्टोअरमध्ये डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणणार आहोत की या आवृत्तीमध्ये काय विशेष बदल करण्यात आलेले आहे आणि त्यापैकी कुठले बदल महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेबल आहेत आणि कुठले बदल महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेबल नाहीत, हे थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि या बदलांसंबंधीचे जे विस्तृत व्हिडिओ आहेत ते सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपण उद्या आपल्या चॅनलवरती अवेलेबल करून देणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता की जी आवृत्ती आहे ते 22.8 आहे आणि आज म्हणजे 3 फेब्रुवारी 2025 रोजी ही आवृत्ती प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता वरती आपण जाऊन बदल बघूया. पहिला बदल असा आहे की पूर्वी जे FRS module होतं ते म्हणजे THR वितरण करत असताना जे आपण फोटो काढतो आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करतो ते 2 GB किंवा 3 GB RAM असलेल्या मोबाईलमध्ये चालत नव्हतं, त्यामध्ये अडचण निर्माण होत आहे. आता या आवृत्तीपासून ज्यांच्या मोबाईलची रॅम ही 2 GB किंवा 3 GB असेल त्यांना देखील या मॉड्यूलमार्फत THR वितरित करता येणार आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाने दिलेल्या मोबाईल फोनमध्ये आधीच 4 GB RAM असल्याकारणाने आपल्यासाठी हा मुद्दा किंवा हा बदल लागू होत नाही, त्यामुळं सर्वांनी याकडे दुर्लक्ष करावं. दुसरं आहे की यापूर्वी जे 6 महिने 3 वर्षाची मुलं स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर होती अशा मुलांना THR वाटप करत असताना फोटो काढण्याची आणि eKYC प्रक्रिया करण्याची आवश्यकता नव्हती, गरज नव्हती. परंतु या आवृत्तीपासून आता अशाही मुलांना म्हणजे जे स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर्ड आहेत त्यांना THR वितरित करत असताना त्यांच्या आईवडील किंवा पालकांचं आधार कार्डद्वारे eKYC करणे आणि त्यांचा फोटो काढणे, म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीनं आपण आता जी मुलं आईवडील किंवा पालकांच्या आधार कार्डने रजिस्टर्ड आहेत त्यांच्यासाठी करत आहोत तीच प्रक्रिया तुम्हाला आता या ठिकाणी देखील फॉलो करायची आहे जी मुलं स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर आहे. म्हणजे आता तुम्हाला त्या मुलाच्या कुटुंबातील कुणाचं तरी म्हणजे आई असेल, वडील असेल किंवा पालक असेल त्यांचं फोटो काढावा लागेल आणि त्यांच्या आधार संबंधीची माहिती वापरून तुम्हाला त्यांची eKYC प्रक्रिया करावी लागेल, तेव्हा तुम्हाला त्यांना THR distribute करता येईल, जसं आपण बाकीच्या कॅटेगरीजना करत आहोत. तिसरं आहे की आता या मागील आलेल्या आवृत्तीमध्ये VHSND मॉड्यूलमध्ये बदल करण्यात आलेले होते आणि तिथं मग ज्यांनी पूर्वीच्या जुन्या मॉड्यूलमध्ये VHSNDची नोंद केलेली असेल अशांना नवीन मॉड्यूलमध्ये इनव्हॅलिड डेट म्हणून एक एरर होता, त्याला याच्यामध्ये फिक्स करण्यात आलेला आहे. चौथा आहे की VHSND मॉड्यूलमध्ये सप्लिमेंटरी टाईपमध्ये आणि टाईप ऑफ काउन्सिलिंगमध्ये एक ड्रॉपडाऊन ॲड करण्यात आलेला आहे आणि काही मायनर बग फिक्सेस आहेत किंवा UI improvements आहे. अशा पद्धतीनं हे पाच बदल या 22.8 या आवृत्तीमध्ये, म्हणजे चार बदल आहेत मुख्यत्वे. चारही म्हणणार नाही आपण, त्यापैकी दोन तर पूर्वीचे इश्यूज रिझॉल्युशन आहे, हा एक आणि दोन, आणि तीन बदल याच्यामध्ये करण्यात आलेले आहे. त्यापैकीही पहिला जो बदल आहे तो महाराष्ट्र राज्यासाठी लागू नये आणि उर्वरित दोन बदल आपल्यासाठी ॲप्लिकेबल आहे. तर उद्या आपल्या चॅनलवरती या संबंधीचा सविस्तर व्हिडिओ आपण अपलोड करूया, जेणेकरून तुम्हाला मुलांच्या बाबतीमध्ये FRS मॉड्यूलद्वारे THR distribute कसा करावा, वाटप कसा करावा आणि या ड्रॉपडाऊनमध्ये काय काय पर्याय आता VHSNDच्या नवीन मॉड्यूलमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत ते आपण बघूया. तर आजच्या व्हिडिओपुरते तुर्तास एवढेच. धन्यवाद.